बातमी आहे हिंगोलीमधून. हिंगोलीमध्ये साई ॲग्रो कंपनीच्या गोदामाला आग लागली आहे. आगीमध्ये कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. हिंगोलीच्या वसमत शहराजवळ असलेल्या गट्टू सेठ मुरक्या साई ॲग्रो कंपनीच्या गोदामाला आग लागली आहे. या आगीमध्ये मोठं नुकसान झालंय. मद्य हळद आणि हळदीचे पावडर या गोदामामध्ये होते. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी रात्रीपासूनच अग्निशमन दल काम करतंय. या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. रात्रीपासूनच आग विझवण्याचा प्रयत्न सुरू आहे. अग्निशमन दलाकडून आग नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आगीमध्ये हळदीच्या पावडरचे लाखो करोडो रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती सध्या प्राथमिक ही समोर येते. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातील गुट्टू सेठ मुरक्या हे प्रसिद्ध व्यापारी आहेत. संपूर्ण हिंगोली जिल्हाभरामध्ये हे व्यापारी प्रसिद्ध असताना आज रात्रीपासून यांच्या हळदीच्या गोदामाला अचानक आग लागून लाखो करोडोचे नुकसान झालेले आहेत. आपण पाहू शकता की या ठिकाणी जे आहे ते रात्रीपासून आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या ठिकाणी 4 ते 5 अग्निशमन दल या ठिकाणी दाखल झाले असून शेकडो नागरिक जे आहेत ते आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि या ठिकाणी गेल्या तब्बल 2 वर्षापासूनच हे जे गोदाम आहे या गोदामामध्ये हळद असेल, पावडर असेल, आणखीन आयुर्वेदिक हळद या ठिकाणी तयार केलेली आणि बाहेर देशात आयात निर्यात होत असते. गुट्टू सेठ मुरक्या हे जे व्यापारी आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेले, यांच्याकडे जे आहे ते हळदीचे मोठे गोदाम आहे. आता या आगीमध्ये लाखो करोडो रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि ही नेमकी आग कशामुळे लागलेली आहे हे देखील आता पाहणं तितकंच गरजेचं आहे. परंतु या आगीमध्ये लाखो करोडो रुपयाचं नुकसान झाल्याचे या ठिकाणी दिसत आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, वसमत, हिंगोली.